बातमी आहे शरद पवार यांच्या संदर्भात. शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. दुपारी 2 वाजता वर्षा निवासस्थानी ही भेट होणार आहे. आरक्षणाविषयी या बैठकीदरम्यान चर्चा होण्याची शक्यता आहे, तर विकास कामासंदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेणार आहे. या दरम्यान आरक्षणासंदर्भात चर्चा केली जाईल. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला येत आहेत. नेमके कोणकोणते मुद्दे या भेटीदरम्यान चर्चिले जाण्याची शक्यता आहे? महेंद्र, माझा आवाज येतोय? महेंद्र, माझा आवाज येतोय?
जान्हवी, हॅलो, आवाज
हा, हो येतोय, बोला.
नक्कीच जान्हवी, राज ठाकरे यांचं शिष्टमंडळ काही वेळापूर्वी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत त्या ज्या चर्चा आहे त्यावर चर्चा चालू आहे आणि त्यानंतरच आता शरद पवार हे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. आज दुपारी 2 वाजता ही भेट होणार आहे. या भेटीत मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणातील महत्वाच्या प्रश्नावर ही चर्चा असणार आहे आणि इतरच राजकीय मुद्द्यावरही चर्चा होणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या, राज्यातील मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा यावरून विरोधकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं सत्ताधाऱ्यांनी म्हटलं होतं. काही दिवसापूर्वी या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांची सह्याद्री निवासस्थानी अतिथीगृहावरती भेट घेतली होती. यावेळी त्यांच्यामध्ये महत्वाची चर्चा झाली होती. दरम्यान आता पुन्हा एकदा शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकी काय चर्चा होते याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.
जी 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 धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. वर्षा निवासस्थानी ही भेट होणार आहे.